खूप ऊन लागतंय शेवटी. आता काय करणार आम्ही? ओढणी डोक्यावर घेतली मी, ही तर अशीच फिरतीये.
ऊन, प्रचंड ऊन आहे. मे महिना, आम्ही दरवर्षी मे महिना हा वरती किल्ल्यावरती येतोच. वर्षातून दोनदा तरी आम्ही येतो, एकदा घटस्थापना आणि सेकंड हा मे महिन्यामध्ये वर्षातून एकदा आमच्या घरातली पूजा असते किल्ल्यावरती.
इथं काय नाही आता दाखव.
डेव्हलप होत चालले अशा प्रकारे. अरे इथं, अगं इथं काहीतरी होतं ना आत्ता. हळूहळू हळू इकडे डेव्हलप होत आहे किल्ल्यावरती. पावसाळ्यात खूप पर्यटक येतात, खूप गर्दी असते. काय झालंय गं?
इथे पण न्यू काहीतरी चाललंय. आम्ही पण लई दिवसातून आले, त्यामुळे काय आयडिया नाही, काय माहिती नाही.
आणि आम्हाला आता इकडे ते तिकडे मंदिर दिसते का, तिथे जायचं आहे. हे झूम करून दाखवते तुम्हाला. सगळे गेलेले आहेत, आता आम्ही चाललोय.
इथे असं किल्ल्यावर छोटंसं मंदिर आहे देवीचं, तिथे आम्ही नेहमी पूजा घालतो. तिथे जायचं आहे, किती लांब आहे अजून आमच्यापासून ते. आणि असं वरती किल्ल्यावरती पोचल्यानंतर आहे ना, खालून दिसतं असं, पण वरती गेलं ना पूर्ण असं सपाटी आहे, म्हणजे पूर्ण प्लेन आहे, असं पूर्ण राऊंड असं प्लेन आहे. आणि साईडने असे वॉल आहेत. आम्हाला लांब पलीकडे जाता आलं नाही, कारण आम्हाला ऑलरेडी उशीर झाला होता, तर की मला सगळं दाखवता आलं नाही साईडचं. पण जेवढं बघा असं प्लेन आहे, पूर्ण असं सपाटी आहे, पूर्ण राऊंड. आणि मध्ये इकडे मंदिर आहे देवीचं, एक साईडला तिकडे तळं आहे. ते काय मला दाखवता आलं नाही, कारण की खूप ऊन होता. आणि तरी आम्ही चालत चालत बसत बसत चाललो होतो.
म्हणजे मेंगडे फॅमिली
आमच्या आधी बघा किती जण गेले होते, चिल्ले पिल्ले तर सगळे आधी आले होते. त्यांना तर खूप मज्जा येते आणि खूप एनर्जी असते त्यांच्यामध्ये की पटापट चालतात सगळे चिल्ले पिल्लेची तयारी करणे, प्लस खाली अभिषेक पण घातला, त्याची तयारी करण्यासाठी लवकरात लवकर आले होते वरती.
काम चुकार. अर्धे लोक लवकर येऊन पूजा. कुठे बटर गाडी ते
दमलेल्या माणसांच्या
कामचुकार लोक बघ.
अशा प्रकारे पूजेचाच नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून डाळ भात, सांबर भात, भाजी आणि गोड काहीतरी नैवेद्य तिथे जेवणासाठी सगळ्यांना मागच्या साईडला चालू असतं जेवणाचा कार्यक्रम. आणि हे मंदिर आहे, मंदिरामध्ये आतमध्ये सगळेजण पूजेची तयारी करतात आहेत, घरातले जे आधी आले होते ते. हे माझे दीर आहेत आणि इकडे आणि हे तात्या आहेत जे पूजेसाठी आले होते, पूजा करण्यासाठी आले होते. आणि ह्या आई आहेत वगैरे, ते सगळे आधी आले होते. हे इकडे देवीला साडी घालण्याचा काय चालू आहे आणि सजावट चालू आहे, देवीचे दागदागिने वगैरे ते सगळं करण्याचं चालू आहे. आणि त्याच्यानंतर देवीची सजावट पण खाली फुलांनी खूप छान केली. हे नाना आहेत जे की चुलीसाठी मागे जेवण चालू होतं त्यासाठी लाकडं तोड म्हणजे थोडंफार सरपण गोळा करतात आहेत, की जेणेकरून जाळ चांगला लागेल आणि पटापट होईल, अशा याने ते करत होते.
आयु इष्ट कुल आराध्य कुल स्वामी देवताभ्यो.
इकडे आता पूजा चालू झालेली आहे म्हणून ह्यांना दर्शन घेऊन पूजेसाठी बसायला सांगितलं. हे मोठे भाऊ मोठ्या वहिनी आहेत जे आज पूजावर बसणार होते आणि बसले होते, सॉरी बसणार होते नाही बसले, आणि ते दर्शन घेत होते देवीचं. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट पूजा चालू झाली आणि बघा तुम्ही पुढे.
नमो नमः. गंध अक्षतमाल्या सहित हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. पुन्हा दोन वेळा पाणी घाला. सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः.
सरे बबडी मागं.
एकतंत्रेण त्वाय पूजनं च तमाप्रीत्यर्थं सकल कामनांगत्वेन देवताभ्यो नमो नमः. एकतंत्रेण वयात्वाय पूजनं च तमाप्रीत्यर्थं हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यं आचमनीयं समर्पयामि.
ड्रेस कोड बदललाय म्हणलं व्हिडिओ काढला.
सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. गणपतीला एक वेळा पंचामृत घाला एकतंत्रेण. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि. तुलसीदलपत्रं समर्पयामि. अत ध्यानं देवता पूजनं च कर्म करिष्ये. ओम शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेश्वं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्यादकं यं वंदे भगवान की जय.
महाराज की जय, महाराज की जय,
सत्यनारायण महाराज की जय. भैरीनाथाचा चांगले, गोराईचा गणपती बाप्पा मोरया.
चांग भले मोरया.
एकदा नैमिष नावाच्या अरण्यामध्ये शौनक ऋषींनी सूत नावाच्या ऋषींना प्रश्न घेत आहे. असे पाहून कोणत्या साधनाने त्यांची दुःखे नाहीशी होती हा विचार करून नारदमुनी वैकुंठ लोकात गेले.
इकडे छानपैकी देवीची सजावट झाल्यानंतर दागदागिने हार वगैरे घालून झाल्यानंतर खाली जे डेकोरेशन चालू होतं वहिनींचं वगैरे, आणि मी पण मदत केली, असं नाही की केली नाही. आज सगळेजण असे मस्तपैकी सजावट करत होते. काही जण बसले होते, पूजा आता चालू होती तर. आणि इकडे मग झाली सजावट झाल्यानंतर देवीची हे वटी वगैरे भरणं चालू होतं. आणि बघा कंटिन्यू करा.
या व्रताचे फल काय, याचा विधी काय, ही पूर्वी पूजा कोणी केली बरे? भगवंत सांगू लागले, नारदा, हे व्रत केल्याने सौभाग्य मिळते, संतती मिळते, सर्व कार्यात. त्या दिवशी त्याची लाकडाची मोळी जास्त पैशामध्ये विकली गेली. आनंदाने मोळी विक्याने सर्व पूजनाचे साहित्य गोळा केले. आपल्या घरी आला. आपले बांधव इष्टमित्र यांचे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सत्यनारायण महाराज की जय. भैरीनाथाचा चांगभले, कोराईचा चांगभले. मंगलमूर्ती पूजेचा अपमान केल्यामुळे त्यामुळे तुला हे दुःख भोगावे लागत आहे. राजा चार विदूर त्या गुरु राजगुरु त्या ठिकाणी राजा रक्षंतु देवताभ्यो नमः. यज्ञेन वयं दधिमातानि
नैवेद्य दाखवते भारी.
विष्णुगोपाभ्यः अत धर्माणि धारयाद्य विष्णुकर्माणि पश्यन्ति व्रतानि दक्षिणाभ्यो नमः. वर्ता विघ्नाची सर्वांगी सुंदरा उदिशेंदुराची कंठे शोभे माला मुक्ता फळाची.
थांब.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा अर्जुन देव कोरे जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सर्वारीश्वर वरदे स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. जागरांबर फणिमंदर सुंदर मदनारी पंचानन मोहन मुनिजन सुखकारी शतकोडी देवी वाचे उच्चारी रघुभावे विजेवरी उभा वामागे रुक्माई दिव्य शोभा पुंडरीका भेटी परब्रह्मा एका चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
विटेवरी वामन्य रखुमाई तुझ दिव्य पुंडलिका भेटी ब्रह्मा भीमा उद्धरी.
जय देव जय देव जय पांडुरंगाव पांडुरंगाव हरिवारीचे राजा विठोबा सावरा. जय देव जय देव पंढरी रामे रामदास सभा अभ्यंतरे तो एक दत्त आभागा सुरेशी कोणीही माता पराई करते लागे सहायक.
सांबर भात आहे मस्त, खूप सांबर दिले मला.
जेवण वगैरे करून झाल्यानंतर इकडे सगळे असे निवांत बसले होते. हवा छान सुटली होती आणि सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. अर्धे निम्मे खाली उतरत होते, किल्ला उतरत होते आणि आम्ही अर्धे निम्मे गप्पा मारत होतो. आणि हे सगळं झाल्यानंतर जेंट्स लोक जेवायचे राहिले होते, तसं जेवण करत होते आणि बाकीचे असेच गप्पा टप्पा करत होते बराच वेळ.
बोलताय का काही?
काय बोलू, काय सुचना.
सार्थकची टोपी चोरली हिने, सार्थकची टोपी.
माझा हक्क आहे तो, चोरली बिरली नाही, माझीच आहे, माझीच आहे,
धीरावरती हक्क आहे तिचा, धीरावरती लय.
माझीच आहे ती.
झोपला पिल्लू माझं.
मुळशी प्रीमियर लीग.
सगळे दिसतात किल्ल्यावाल्यासारखे.
मेंगडे family hello.
इथे सगळेजण गप्पा मारत होते, काहीतरी टॉपिक चालू होतं त्यांचं, असंच गप्पा चालू होत्या. आणि मग मागच्या साईडला जेंट्स जेवत होते, कारण सगळ्यांचं झाल्यानंतर ते लोकं बसले, कारण त्यांनी सगळ्यांना वाढायला पहिले वाढले आणि त्यानंतर ते बसले. अशा प्रकारे ह्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही सगळेजण खाली किल्ला.
एक घंटे.
मस्त असा दिवस गेला त्या दिवशीचा. छान किल्ल्यावरती दर्शन देवीचं झालं आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही सगळे खाली किल्ला उतरायला सुरुवात केली, कारण की बराच वेळ झाला तरी 4 वगैरे वाजले असतील, 4 सव्वा 4. मग हळूहळू सगळे किल्ला उतरायला सुरुवात केली. जेवढा किल्ला चढणं अवघड असतं तेवढं उतरणं खूप सोपं असतं. हा बघा नौटंकी, तेवढं सोपं असतं, कारण चढायला खूप असं म्हणजे दम लागतो, पण उतरताना लगेच इझिली सगळे उतरतात. हे पिल्लू झोपलं होतं, खूप ऊन लागत होतं त्याला, सो असं घेतलं होतं मग मी त्याला. तसेच हळूहळू सगळे किल्ला उतरत होता. पण छान किल्ल्यावरती असं मस्त असं वाटतं गेल्यावरती. जाताना लागतो थोडाफार दम, पण गेल्यावरती भारी वाटतं. तिथे पूर्ण असं हवा येते, छान हवा सुटलेली असते.
सो आता आम्ही खाली चाललोय निघून. खूप जेवलो पण दमल्यासारखं झालं. आमचं फेसिंग बघ किती काळा पडलाय, खूप काळा झाला खूप.
बघू ब्लॉग एंड इथेच होईल मे बी. जर झालाच काय पुढे असेल दाखवण्यासारखं तर नक्कीच दाखवेल. बाय बाय. इकडे चिल्ड्रन कंपनी तुम्हाला दिसतात आहेत का?
हे माझे फॅन आहेत सगळे.
थांबे.
दिसले का तुम्हाला फॅन लोक?
व्हिडिओ आधी हाय कर. पडला नाही तर स्ट्रॉंग आहे की नाही? हाय की नाही सांग पटकन.
खांद्यावर बस आशू.
प्रयास हा बोल.
पूजेला वरती जेवण बनवण्यासाठी जी काही भांडी नेली होती, जे काही साहित्य नेलं होतं ते सगळ्यांनी प्रत्येकाने थोडं थोडं खाली घेऊन आले, कारण एकावरतीच लोड यायला नको. तर हे माझे मोठे भाऊ आहेत की जे वरती नेलेले काही वस्तू ते घेऊन येत होते. सो मी त्यांना बोलले मी तुमचा व्हिडिओ काढते, <laughs> तर ते काही नाही, त्यांना आवडतं व्हिडिओमध्ये यायला वगैरे. आणि माझ्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतं व्हिडिओ काढलेलं. सगळेजण खूप पॉझिटिव्हली व्हिडिओमध्ये येतात आणि सगळ्यांना आवडतं. आणि मी पण सगळ्यांना ज्यांना आवडतं त्यांना व्हिडिओमध्ये घेते आणि दाखवायचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे आमची किल्ल्याची टूर झालेली आहे कोराईगडची. आणि हे वरती जे आहे ना तो किल्ला आहे, तिथे आम्ही चढून गेलो होतो. कोणाला वाटणारही नाही, हा समोर दिसतोय तो किल्ला, तिथे आम्ही चढून गेलो होतो. आणि तुम्हाला दाखवण्यासाठीच मी हा व्हिडिओ काढलेला आहे की जेणेकरून तुम्हाला दिसलं पाहिजे की किती वरती आहे किल्ला. तर कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ तर नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट करा. आणि नक्की नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you so much. Video कसा झाला ते मला नक्की सांगा कमेंट करून की व्हिडिओ कसा झाला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न मी करेन. Thank you.